नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर पुरे झालं. प्रत्येक वेळेला या प्रियाला पाठीशी घालायची गरजच नाही. अर्जुन सर, जर का आपण या प्रियाला कायम पाठीशी घालत राहिलो तर कदाचित नको त्या गोष्टी होऊन जातील. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही काय करणार आहात? सायली मला तर तुमचं वागणंच कळत नाही. त्यावेळेला सायली बोलते, पुरे झालं, आता थेट मी अश्विन भाऊजींशीच बोलेन. आणि सायली मोठ्यानी, अश्विन भाऊजी खाली या. तेव्हा लगेच अश्विन मोठ्यानी बोलतो, काय झालंय सायली, तू मला अशी का हाक मारतेस? त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी आज तर मला तुमच्याशी स्पष्ट बोलायचंच आहे. किती दिवस सर्व गोष्टी सहन करायच्या तुम्हीच सांगा. अश्विन भाऊजी या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. अश्विन भाऊजी खरं सांगू का, मला तर एवढा त्रास व्हायला लागलाय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. अश्विन भाऊजी प्लीज माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नका, पण तन्वीचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, काय झालंय काय, प्लीज मला सांगशील का? तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे झालं. तेवढ्यात प्रिया सायलीवर धावत येतात. सायली तिचं थोबाड फोडते आणि तिला म्हणते, माझ्या अंगावरती धावत यायचं नाही. मुळात तू माझ्या अंगावरती धावतच का आलीस? मुळात तुला हा अधिकार दिलाच कुणी? तुझं हे वागणं आहे ना तुझ्याजवळ ठेव तन्वी, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना काय चाललंय हे? अगं आपल्या घरात काय चाललंय ते मलाच कळत नाही. अचानक कल्पना आणि पूर्णाजीने तर हंबरडाच फोडलेला असतो. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, तुम्ही दोघी शांत व्हा, तुम्हाला दोघींना रडायची गरज नाही. जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि आपल्याला तर तन्वीचं वागणं माहितीच आहे. तन्वी कशी वागते आणि काय काय करते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्यामुळे प्लीज या गोष्टीचा आता विचार करू नका. तेव्हा लगेच कल्पना बोलते, नाही, प्रत्येक वेळेला तन्वीचं वागणं चुकतं आणि प्रत्येक वेळेला आम्ही तिला पाठीशी घालतो, पण या वेळेला मात्र नाही हा, या वेळेला मात्र आम्ही तिला पाठीशी घालणार नाही. खरं सांगायचं तर या वेळेला मला तिच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही आणि लवकरात लवकर मला तिच्याशी काय ते एकदाच जाणून घ्यायचंच आहे. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो आणि तन्वी मोठ्याने बोलते, काय चाललंय आई तुमचं? आई काय बोलताय तुम्ही, कळतंय का? अहो मी काहीच केलेलं नाही. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन भाऊजी मी काही तुम्हाला या घरातून बाहेर काढू शकत नाही, पण एक गोष्ट मात्र मी नक्कीच करू शकते.
माझ्या घरात कट कारस्थान करणाऱ्या लोकांना जागा नाही आणि प्रियाची कट कारस्थान रोजच्या रोज वाढतच चाललेत आणि काही झालं तरीसुद्धा त्या कटकारस्थानांना मी अजिबात बळी पडणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा. तेव्हा लगेच सायली बोलते, कशी शांत होऊ? ही तर मुलगी माझ्या माणसांच्या जीवावरतीच उठले. आधी मधुभाऊ आणि आता हरीश काका, त्यांना तर संपवलंच. मुळात ही मुलगी असं कसं काय वागू शकते? एखाद्याचा जीव घेण्या एवढी हिची हिंमतच कशी काय होते? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, सायली डोक्यावर पडलेस का तू? सायली या गोष्टीचा तू विचारसुद्धा करू नकोस. सायली प्लीज जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला सायली खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, गप्पा बस. अगं एवढं सगळं झालं तरीसुद्धा तुझ्या तोंडातून शब्द निघतायतच. अगं लाज कशी वाटत नाही तुला? जरा तरी लाज वाटली पाहिजे तुला. पण तू तर सगळी लाज गिळूनच बसलेस. मुळात तुझ्या वागण्याचं नवल नाही वाटत मला, कारण तुझं वागणं चुकीचं आहे आम्हाला सांगायची गरजच नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आणि तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, पुरे झालं तुझं वागणं. प्रत्येक वेळेला तुझ्या वागण्याचा विचार करायचा, तुझ्या बाजूने विचार करायचा आणि प्रत्येक वेळेला आम्ही सगळ्यांनी सगळं काही समजून घ्यायचं मला नाही जमत. आणि खरं सांगू का तन्वी, आता तर विषयच संपला. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा तन्वी मोठ्याने बोलते, नाही ना बोलायची इच्छा, मग कशाला कशाला मध्ये मध्ये करते, सोड ना विषय. तेव्हा लगेच प्रिया असं बोलताच सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला नाही का वाटत तुमची बायको एका खुन्याला मदत करते, एका खुन्याच्या पाठी ती खंबीरपणे उभी राहते आणि तुम्हाला मात्र त्याचं नवलच वाटत नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे, मुळात ती काय वागते आणि काय नाही याच्याशी मला देणं घेणंच नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. प्लीज सायली, तू हा विषय इथल्या इथे थांबव आणि आता तर हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, ठीक आहे अश्विन भाऊजी, तुमची इच्छा, तुम्हाला वाटतं ना हा विषय इथल्या इथे थांबायला पाहिजे, ठीक आहे, मी तुम्हाला अजिबात काहीही बोलणार नाही. पण अश्विन भाऊजी, तुमची बायको जे काही वागते ते चुकीचं नाही का? अश्विन भाऊजी प्लीज प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही.
तन्वी जर का खरोखर चुकली असेल तर मला तिला शिक्षा द्यावीच लागेल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन अशी तशी शिक्षा देऊ नको, चांगली कडक शिक्षा दे, कारण या मुलीला कळलं पाहिजे एखाद्याच्या जीवाशी खेळणं म्हणजे काय आहे ते. मुळात हिला त्याची जाणीवच नाही आणि कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ही समजून घेऊच शकत नाही. आता तर मला हिच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण माझ्याविषयी एवढं काही बोलायची गरज नाही. आणि काय आहे ना पूर्णाजी, मला तर आता सगळं समजतंय. मी तुमची नावडती झाली आणि सायली आवडती, मला सगळं काही कळत नाही का? त्यावेळेला सायली बोलते, काय आहे ना तन्वी, तू सुद्धा त्यांची आवडतीच आहेस. माझ्या आधीसुद्धा ते तुझाच विचार करत असतात, पण तुला मात्र त्याची जाणीवच नसते. आणि खरं सांगू का तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या सासरच्या माणसांची मनं जिंकले ती माझ्या हिमतीवर, माझ्या चांगल्या वागणुकीने. आणि खरं सांगायचं तर मला कधीच खोटेपणा आवडत नाही तन्वी, पण तू मात्र नेहमीच खोटेपणा करत असतेस, नेहमीच नको तिथे बोलत असतेस आणि याच गोष्टीचा मला त्रास होतो. तन्वी खरं सांगू का, आता तर विषयच संपला. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच लागणार नाही आणि खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलावंसं असं वाटणार सुद्धा नाही. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तन्वी तू आत्ताच्या आता हे घर सोड, तेही काही दिवसांसाठी, कारण सायली वहिनीला जर का तुझा त्रास होत असेल तर प्लीज तू तुझा विषय सोडलास तरी चालेल. मुळात मला तुझी ही गोष्ट पटतच नाही आहे. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आणि लवकरात लवकर मला तुझ्या या गोष्टी नीट लक्षातसुद्धा घेतल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाची आता चांगलीच बोलती बंद झाली का? अश्विनने सुद्धा प्रियाला चांगलाच धडा शिकवलाय. आता खरोखर प्रिया कायमचा सुभेदारांचं घर सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.